नमस्कार राशन कार्ड धारकांनो, बघा तुमच्यासाठी आता एक नवीन नियम लागू झाला. जर तुम्ही हे काम तातडीने जर नाही केलं तर बघा तुम्हाला पुढचं कोणतंही राशन मिळणार नाही. तुम्हाला शिधापत्रिकात कोणत्याही 5 वस्तू मिळणार नाही. बघा तुम्हाला तेल, साखर हे मिळतच राहते, पण तुम्हाला आता जर तुम्ही हे काम जर तातडीने जर नाही केलं ना तुम्हाला हे पुढचं काहीच मिळणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही योजनाचा लाभही मिळू शकणार नाही. बघा तुम्हाला कोणतं नियम लागू झाला आहे तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर जर करूनच जा. बघा राशन कार्ड धारकांनो, तुम्हाला आता एक नवीन नियम लागू. बघा केंद्र सरकारने सार्वजनिक वितरण आणि प्रणाली या DBS मार्फत आता एक घोषणा करण्यात आली. बघा या घोषणामुळे आता तुम्हाला नवीन नियमाचा उद्देश करून आणि नागरिकांना अन्न पुरवठा योग्य प्रकारे पोहोचली जाणार आहे. आणि आता सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नवीन मार्गदर्शक आता राशन कार्ड धारकांना आता काही अतिरिक्त नियमाचे पालन करावे लागणार आहे. बघा आता कोणते नियम आहेत. आता राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा आणि अंतर्गत लाभार्थ्यांना लागू होणार आहे. बघा जनधन खाते जर आधार कार्ड लिंक अनिवार्य. बघा तुम्हाला जर नवीन नियमामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की प्रत्येक ration कार्ड धारकांना स्वतःचे जनधन बँक खाते असणे अनिवार्यच आहे. बघा जर तुमचं जनधन खातं जर नसेल तर तुम्हाला पुढचा हप्ता कोणताच मिळणार नाही. अन्न नागरिक आता पुरवठा मंत्रालयाच्या अंतर्गत आता सांगितले आहे की बघा सरकारने डिजिटल झेरॉक्सनुसार आता भर दिला जाणार आहे. आता बघा प्रत्येक लाभार्थ्यांना जनधन बँक खाते असणे आवश्यकच आहे आणि जर हे जर बँक खाते आधार कार्ड क्रमांक मोबाईलला नंबरशी लिंक नसेल तर तुम्हाला अनिवार्यच आहे. बघा तुम्हाला पुढचा हप्ता कोणताच मिळणार आहे. जर तुमचं जनधन खातं असेल तर ते मोबाईल लिंक असेल नसेल बँकला तर तुम्हाला कोणताहीच लाभ मिळणार नाही. बघा आता अनिवार्यच आहे. आता अन्न पुरवठा आणि विभागाने सचिव श्री सुनील कुमार यांनी नवीन अपडेट आणि नवीन माहिती सांगितली आहे. बघा डिजिटल भारत अभियानाच्या आता सर्व लाभार्थ्यांना आता बँक खात्याशी आधार लिंक आणि झाल्यामुळे थेट लाभांच्या हस्तांतरण DBT सुलभ होईल. आता मध्यस्थी गरज नाही होणार आहे. बघा तुम्हाला जर बँक खातं तुमच्या आधार कार्डाला जर बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. बघा बऱ्याच काही लाभार्थ्यांना 1 कोटी कर्मचाऱ्यांना बघा तुम्हाला आता 80% रेशन धारकांना आपले बँक खाते आधारशी जोडणं गरजेचंच आहे. बघा 20% जर लाभार्थ्यांना 31 मार्च 2000 पर्यंत ही प्रक्रिया पूर्णपणे आदेशानुसार होणार आहे. जर तुम्ही मुदतीनंतर या नागरिकांनी जर बँक खाते आधारशी जोडले नसेल तर तुम्हाला रेशन कार्डाशी कोणतीही अडचणी येऊ शकतात. बघा जर तुम्ही KYC अनिवार्य करा. बघा तुम्हाला जर KYC नसेल तर ते KYC करून जगा. बघा सरकारने आता एक नवीन नियम जाहीर केला आहे. मार्गदर्शन आता रेशन कार्डला धारकांना नो your आणि कस्टमर KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यकच आहे. बघा तुम्ही जर KYC प्रक्रियेमध्ये धारकांचे नाव, पत्ता, आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि बायोमेट्रिक माहितीची तपासणी करणे आवश्यकच आहे. बघा जर तुमचे KYCमध्ये तुमचा आधार कार्ड नंबर, मोबाईल नंबर, पत्ता जर चुकला असेल तर तुम्हाला या योजनातून बाहेर फेकण्यात येत आहे. बरं अन्न पुरवठा नागरी पुरवठा मंत्रालय एक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही आता बघा 30 एप्रिल 2000 पर्यंत ही मुदत निश्चित केली आहे. बघा जर तुम्ही 30 एप्रिल 2025पर्यंत जर काही तुम्ही तातडीने जर नाही काम केले तर तुम्हाला पुढचा कोणताही हप्ता मिळू शकणार नाही.
आणि तुम्हाला कोणताही लाभ मिळू शकणार नाही. तर तुम्हाला माहिती मिळालीच असेल तर तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घ्या. तुम्हाला जर राशन मिळालं असेल तर हे लवकरात लवकर करून घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच माहितीसाठी आता लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.